अंतुर्ली या ठिकाणी गणपती बाप्पाचं विसर्जन शांततेत संपन्न. श्री सिद्धिविनायक गणेश मंडळानं भजनी मंडळींच्या सहाय्यानं काढली विसर्जन मिरवणूक. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली या ठिकाणी गणपती बाप्पाचं विसर्जन शांततेत संपन्न झालं. यावेळेस अंतुर्ली येथील तीन मंडळांनी दिनांक सहा सप्टेंबरला गणपती बाप्पाचं विसर्जन केलं, तर सात मंडळांनी दिनांक सात सप्टेंबरला गणपती बाप्पाचं विसर्जन केलं. यावेळेस भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. अंतुर्ली येथील कुंभारवाडा, इंदिरानगर आणि बेलदारवाडा या मंडळींनी दिनांक सहा सप्टेंबरला गणपती बाप्पाचं विसर्जन केलं, तर पाटीलवाडा, गुजरवाडा, जिरीवाडा, टोंबरेवाडा, दानीवाडा, दुट्टेवाडा आणि तापीमाई नगर या मंडळांनी दिनांक सात सप्टेंबर रोजी गणपती बाप्पाचं विसर्जन केलं. आपण मनोभावे दहा दिवस गणपती बाप्पाची पूजा आराधना केली. दहा दिवसांनंतर गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला. अंतुर्ली येथील श्री सिद्धिविनायक गणेश मंडळानं आध्यात्मिक कार्यक्रमांतून गणेशोत्सव साजरा करीत गणपतीचे विसर्जन भजनी मंडळींच्या सहाय्यानं मिरवणूक काढत गणपतीचे अनोख्या पद्धतीनं विसर्जन केलं. यावेळेस पोलिसांचा चोख बंदोबस्तही होता. अंतुर्ली येथील गणपती बाप्पाचे विसर्जन पिंपरी नांदूर येथील पुलावर करण्यात आलं. यावेळेस भाविकांनी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देत बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर येण्याचं आवाहन केलं. लोकनायक न्यूजकरिता किरण पाटील, मुक्ताईनगर.
Loknayak news.